सोलापूर मुंबई विमानसेवा बुधवार दिनांक 15 ऑक्टोबरपासून प्रारंभ होत आहे. बहुप्रतीक्षित अशा सोलापूर मुंबई विमानसेवेसाठी मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विमानाला लॅम्प लाइटिंग दाखवत विमानसेवा उद्घाटन सोहळा पार पडणार असून उद्घाटनानंतर विमान सोलापूरकरांच्या सेवेसाठी मुंबईहून उड्डाण करणार आहे. ही सेवा स्टार एअर कंपनीमार्फत सुरू केली जाणार आहे. सोलापूर मुंबई पहिल्या प्रवासाची बुकिंग पूर्णपणे फुल झाली आहे. उद्घाटनानंतर मुंबई सोलापूर पहिला प्रवास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह आमदार देवेंद्र कोठे करणार असल्याची माहिती देवेंद्र कोठे यांनी दिली. या विमानसेवेमुळे आता सोलापूरकरांना राज्याची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईशी जलद गतीने थेट संपर्क साधता येणार आहे. त्यामुळे उद्योजक, विद्यार्थी तसेच भाविक वर्गासाठी ही सेवा अत्यंत सोयीस्कर ठरणार आहे. जून महिन्यात सुरू झालेल्या विमानसेवेला सोलापुरातून चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्यानंतर बुधवारी सुरू होणाऱ्या सोलापूर मुंबई विमानसेवेमुळे सोलापूरकरांना आर्थिक विकास करण्याची संधी प्राप्त झाली आहे. सोलापूर गोवा विमानसेवेनंतर सोलापूर मुंबई विमानसेवेला यश मिळाल्यास भविष्यात अनेक राज्यांना विमानसेवेच्या माध्यमातून सोलापूर जोडले जाऊ शकणार आहे. यामुळे सोलापूरचा विकास अधिक पटीने जलद होणार असल्याचे म्हटले जात आहे.